नमस्कार मंडळी, Entertainment World चॅनलमध्ये तुम्हा सर्वांचं पुन्हा एकदा स्वागत. तर मंडळी, या ठिकाणी आर्या जाधव अरबाज पटेल आणि वैभव यांच्याशी चर्चा करताना दिसत आहे. पाहू शकता तुम्ही, या ठिकाणी जान्हवी देखील आहे. याचाच अर्थ आर्या जाधव हिने ग्रुप बदलला असून ती आता वैभव आणि अरबाजसोबत निक्कीच्या विरुद्ध खेळताना दिसत आहे. तसेच या ठिकाणी ते तिघेही निक्कीविरुद्ध चर्चा करताना दिसत आहेत. निक्कीविरुद्ध नक्की काय प्लॅनिंग करत आहेत हे जाणून घेणार आहोत आपण या व्हिडिओमध्ये. त्या अगोदर चॅनलवर नवीन असाल तर लाईक करा, सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉन प्रेस करा. नुकत्याच प्रदर्शित झालेल्या प्रमोनुसार आर्या, वैभव आणि अरबाज गार्डन एरियामध्ये चर्चा करत बसलेले असताना या ठिकाणी आर्या वैभव आणि अरबाजला असं म्हणते की आता आपल्या तिघांचा एकच मेन दुश्मन आहे, तो म्हणजे निक्की. यावर अरबाज आर्याला म्हणतो, तुला जर निक्कीला त्रास द्यायचा आहे का खरंच? तर आर्या यावर म्हणते, हो, भरपूर त्रास द्यायचा आहे. तर अरबाज तिला म्हणतो, यावर अरबाज आर्याला म्हणतो की तुला खरंच निक्कीला त्रास द्यायचा असेल, तू कितीही निक्कीला त्रास दिला तरी तिला काहीच त्याचा फरक पडणार नाही, म्हणून तुला जर निक्कीला त्रास द्यायचाच असेल तर तू अभिजितला त्रास द्यायला सुरुवात कर, मग बघ खरी गंमत. आता निक्की आणि आर्याने ग्रुप बदललेले दिसत असून आर्या अरबाज आणि वैभवसोबत दिसत आहे, तर निक्की अभिजितसोबत चर्चा करताना दिसत आहे. तर मंडळी, या सर्व गोष्टींवर तुमचं मत काय आहे आम्हाला कमेंटद्वारे नक्कीच कळवा. तसेच बिग बॉस मराठीतील अपडेट जाणून घेण्यासाठी आपल्या चॅनलला सबस्क्राईब करा. भेटूया बिग बॉस मराठीच्या नवनवीन अपडेटसह, नवनवीन माहितीसह. धन्यवाद. जय महाराष्ट्र.